नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, झोडियाक एनर्जी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण 5 ते 6 दिवस झाले असतील ऑलरेडी डिटेलमध्ये बघितलं, तरी पण बघू शकतो एका दिवसामध्ये हाही स्टॉक आपणाला 10%पर्यंत तेजीमध्ये दिसतो. तर का, तर कंपनी काय काम करते, तर कंपनी सोलार पॅनलमध्ये कंपनी काम करताना दिसते, बरोबर आहे. सोलारमध्ये काम करताना दिसते म्हटल्यानंतर कंपनी कुठलीही चांगलीच असणार. आपण बघू शकतो एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर याही कंपनीनं 63%पर्यंत एकदम पॉझिटिव्ह असे रिटर्न दाखवलेले आहेत. 6 महिन्यामध्ये जर विचार केला तर 230% कुठून घ्यायचे, 6 महिन्यात 230% एवढा जबरदस्त परफॉर्मन्स ही कंपनी आपल्याला दाखवून देते. 1000% कधीपासून मार्केटला लिस्ट कधी झाली कंपनी, 17 डिसेंबर 2021 सोडून द्यायचा, 22 पूर्ण आणि 23 पूर्ण, आणि हे वर्ष 2 महिने म्हणजे कंपनीला जवळपास 2 महिने सॉरी 2 वर्ष 2 महिने कंपनीला कंप्लीट झालेली आहेत, बरोबर आहे. इथल्या कालावधीत कंपनीने 100%पर्यंत आपली अमाऊंट नेऊन ठेवलेली आहे. म्हणजे कंपनीनं 2च वर्षामध्ये 10,000च्या अमाऊंटला किती बनवले, तर 1 लाख रुपये या कंपनीनं ऑलरेडी बनवले, ज्या लोकांनी होल्ड केलेत अशा लोकांना, बरोबर आहे. बरं, तरी चालता बरेच दिवस हा स्टॉक एकाच रेंजमध्ये ट्रेड करतो, बरेच दिवस बघा 50-60 लेवलची एक लेवल होती या स्टॉकची जवळपास, तर बरेच दिवस हा स्टॉक एकदम लेवलमध्ये होता आणि अशी लास्टला हा या स्टॉकने चांगला असा परफॉर्मन्स आपल्याला दाखवलेला दिसतोय. तर आपण कधीपासून डिस्कस करतो, बरेच दिवसापासून डिस्कस करतो, बरोबर आहे. तिथेही जर आपण एंट्री घेतली असती तर या स्टॉकने चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स दाखवून दिला असता. आणि ही पण कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत आहे का, तर ही कंपनी एक एनर्जीमध्ये कंपनी काम करत आहे, त्यामुळे या कंपनीचा एक बिझनेस हटके बिझनेस आहे आणि चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे. तर हा बिझनेस कधीच कमी न पडणारा बिझनेस आहे. येत्या भविष्यामध्ये 5, 10, 20 वर्षामध्ये ह्या स्टॉकमधून चांगला मल्टीबॅगर रिटर्न मिळण्याची फारच शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं इन्व्हेस्टमेंट करणं आपल्याला गरजेचे आहे. बघा बघा तुम्ही, आपण बघू शकतो आणि बस बघतच राहू शकतो. आणि स्टॉक एवढा तेजीनं एवढा वर जाणार आहे, इथं 5-10 वर्षामध्ये खूप काही वर जाणार, पण ही लेवल आपल्याला कधीच मिळणार नाही परत परत, बरोबर आहे. बघता बघता ह्या स्टॉक कधी एका वर्षामध्ये जर बघितलं तर एका वर्षामध्ये 300-300% मित्रांनो, कुठं एका एका वर्षामध्ये 300-300% कुठं भेटतात, मोठ्या कंपनी नाही मध्ये भेटतात. छोट्या कंपनीकडे येणं गरजेचं आहे आपल्याला आणि हे प्रॉफिट आपल्याला घेणं गरजेचं आहे. बघू शकतो मार्केटचा जर विचार केला, या कंपनीचा विचार केला तर इनकॉर्पोरेट इन 1992ला या कंपनीची एक निर्मिती झालेली आहे. Zodiac Energy this is in the business of the Installing solar power generation plant. ही सोलार पॉवर जनरेशन प्लांट ही कंपनी सोलार पॉवरमध्ये कंपनी काम करताना दिसते. मी ऑलरेडी पहिलेच आपल्याला सांगितलेले. मार्केट कॅपचा जर विचार केला कंपनीचा तर एक 610 करोड फक्त मार्केट कॅप, म्हणजे किती एक नॅनो टाईपची कंपनी म्हटलं तरी चालते, एकदम मायक्रो कॅप कंपनी म्हटलं तरी ही चालते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी हा 89चा येतो, बरोबर आहे, दिसतो. ROC बघितलं तर 11%, ROE बघितलं तर 8% आणि फेस व्हॅल्यू जर या कंपनीचा आपल्याला दिसतं तर फेस व्हॅल्यू हा आपल्याला 10चा दिसतो. सेलवर आपण नजर टाकूया. सेल बघू शकतो आपण कंपनी कशा पद्धतीनं कमवताना दिसते का, तर सेलमध्ये गती असणं गरजेचं आहे. का तर इथला चार्ट गतीनं चालला आहे, एका एका वर्षामध्ये 100% द्यायला आहे, सॉरी एका वर्षामध्ये 1000% द्यायला आहे. तर मग हा या नंबरमध्ये पण चांगल्या पद्धतीने नंबर इन्क्रीज होत असतील तेव्हाच त्या स्टॉक एवढी आपल्याला तेजी दिसत आहे. बघू शकतो मार्चचा 12पासून आपल्यासमोर डाटा दिसतो. 6 करोड, 9 करोड, 10 करोड, 9, 9, 17 करोड, 38 करोड, 63 करोड, 68 करोड, 100, 163, 138 आणि 176. किती प्रॉफिट या कंपनीचं चांगल्या पद्धतीनं कंपनी आपल्याला दाखवून देत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर सुरुवातीला कंपनी झिरोमध्ये होती बरेच दिवस. कुठलीही नवीन कंपनी झिरोमध्येही असू शकते आणि मायनसमध्येही असू शकते, कारण की नवीन नवीन प्लॅन तयार झालेले असतात. तर नवीन एकदम कुठल्याच गोष्टी एकदम कुठल्याच कंपनीला सगळ्या ऑर्डर वगैरे सगळ्या एकदमच मिळत नाही. जसं जसं कंपनी परफॉर्मन्स चांगला चांगल्या पद्धतीनं करत जाईल, अशा अशा त्या कंपनीला ऑर्डर मिळत जातील, तेव्हा त्या कंपनीचं नेट प्रॉफिट सेल असं चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होताना आपल्याला दिसेल. का तर या कंपन्याचं मित्रांनो सुरुवातीला खर्च इन्व्हेस्टमेंट या कंपनीची जास्त असते, प्रत्येक कंपनीची या जास्त असते. तर ते मी तुम्हाला नेक्स्ट सांगतो थोडं वेळात. बघा नेट प्रॉफिट जर बघितलं 2 करोड, 3 करोड, 3, 4, 5, 3 आणि 7, म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी आपल्याला चांगली काम करताना दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बघू शकतो इथं बोरोईंग 39 करोड या कंपनीवर एक कर्ज आहे आणि यांच्याकडे जर रिझर्व बघितलं तर फक्त 24 करोड रिझर्व आहे. आता इथं एक पॉईंट थोडासा येतो, रिझर्व या कंपनीकडे कमी आहे आणि या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं तर या कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त आहे. मित्रांनो कंपनी नवीन आहे, बरोबर आहे. आता हे सोलारचे प्लॅन्ट कंपनीला अनेक जागी प्लॅन्ट उभे करावे लागतात, बरोबर आहे. खूप खर्च या कंपनीला येतो. तर ही कंपनी खर्च कुठून करणार, तर या कंपनीला लोन काढणं गरजेचं आहे. कारण की या कंपनीचा बिझनेस असा आहे की मोठमोठाले प्लॅन्ट बनावं लागतं त्या कंपनीला, मोठमोठ्या जागा, मोठमोठाले एरिया, ना की ही अशी इंडस्ट्री नाही की एखादी कुठेतरी जागा घेतली आणि तिथंच आपली कंपनी टाकून त्या कंपनीमधून उत्पन्न, ही अशी कंपनी नाही ना. या कंपनीच्या मोठमोठाले प्लॅन टाकावं लागतं त्या कंपनीला, मोठमोठ्या जागा खरेदी करावी लागतात, त्या जागेचे ॲग्रीमेंट करावे लागते यांना, त्यामुळे यांचा खर्च येतो. आणि त्या तिथे ॲग्रीमेंट करून स्वतः सोलारचे प्लॅन्ट उभे करावे लागतात अनेक जागू, बरोबर आहे. तर त्यासाठी या कंपनीला खर्च खूप जास्त असतात आणि ते खर्च सुरुवातीला यांना कर्ज देऊ काढून हे कामं करावे लागतात. त्यासाठी आपण या कंपनीला कुठल्याही एनर्जीच्या कंपनीमध्ये नवीन कंपनी जर असेल तर थोड्याफार प्रमाणात का होईना पण त्या कंपनीवर थोडंसं कर्ज असतेच. का तर तुमच्याही लक्षात आलं असेल, या कंपन्यांना प्लांट उभे करावे लागतात बाहेर, ना की नुसत्या इंडस्ट्रीच्या आतमध्येच कंपनीतल्या कंपनीत काम करायचं काम नाही. या कंपनीचे प्लांट बाहेर टाकावं लागतात या कंपनीला. त्यासाठी या कंपन्यांचा खूप खर्च असतो सुरुवातीला आणि नंतर वन टाईम इन्व्हेस्टमेंट असतात याही कंपन्यांचे. फक्त एकच टाईम त्यांना इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची करायची असते, नंतर फक्त यांचा इन्कमच येतो. तर ते गरजेचं आहे लक्षात येणं आपल्या. फक्त सुरुवातीलाच या कंपनीवर कर्ज असते आणि नंतर हळूहळू ही कंपनी कर्ज आपलं कमी करून एकदम प्रॉफिटमध्ये येते, कारण की नंतर बेनिफिट नंतर या कंपनीला खर्च कमी असतो, फक्त सुरुवातीलाच जास्त असतो. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त उत्पन्न काढण्याचे या कंपन्यामध्ये एकदम असा आगळा वेगळा थोडासा. तर आपणाला जर एंट्री घ्यायची असेल तर इथे घेऊ शकतो आपण एंट्री, कारण की हा सध्या लॉटमध्ये चालला आहे. तर सध्या आता इथं आपण अपर सर्किटमध्ये इथं खरेदी करू शकत नाही. ज्या दिवशी ह्या एकदम नॉर्मल ट्रेड होईल त्या दिवशी आपण खरेदी करू शकतो. इथं आता सध्या तर खरेदीच करू शकत नाही आपण. एकदम प्रत्येक वेळेस ज्या लोकांनी खाली पकडला त्या लोकांना चांगला बेनिफिट आता या स्टॉकमधून मिळते. ज्या दिवशी या स्टॉकचं हे ऑल टाईम हायवर किंवा हे लॉट ब्रेक होईल या कंपनीचा, त्यावेळेस आपण थोडीशी याच्यामध्ये एंट्री घ्यायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं. का तर हे एनर्जीमध्ये काम करते कंपनी आणि एनर्जीमधले स्टॉक कधी पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसतील. येत्या 5, 10, 20 वर्षामध्ये भयानक तेजी राहील या, पण हे आपल्याला लेवल मिळणार नाही. तर आपल्याला स्टॉक 417 रुपयाला एक स्टॉक दिसतो. आपण 1, 2, 3 स्टॉकनेही सुरुवात जरी केली तरीही आपण या कंपनीमध्ये चालते. कितीतरी दिवसापासून आपण बघू शकतो, आपण किती दिवसापासून या कंपनीवर आपण व्हिडिओ बनवत आहे आणि तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीनं चांगला परफॉर्मन्स आपल्याला मिळून दिलेला दिसतोय. बघू शकतो हे एकाच वर्षामध्ये कंपनीनं जवळपास 80, 200, 300%पर्यंत ही कंपनी आपल्याला मिळवून देताना दिसते. तर तुम्हाला जर समजा या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटली तर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसुद्धा या स्टॉकमध्ये करू शकता. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.